हर हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण बेड पाडले होते, ती बेड गाडून घ्यायचे आधी खत टाकून.
नाना उठवत नाही असं कोणी
चला खत घेऊन चालू आहे, खत टाकायचं मग दाताळ्याने नंतर वरून गाडून घ्यायचं खत आपल्याला.
उठवत नाही असं कोणी.
धर रे दाद्या गोणी
आता नाही नाही
कार धरताय ना, अशी धर रे फक्त वरच्या वर.
रानाला उन्हाळ्यात
चल बा झाला.
गोणी बांधून ठेवायची.
चाललं मित्रांनो, चाललो आता आपण शेतावर.
आम्ही शेतावर आलोय मित्रांनो. आता पुढे जाऊन दाखवतो आमचं शेत. स्वागत स्वागत तुमचा. आता युट्यूब चॅनलमध्ये. आता आम्ही आलोय आमच्या शेतावर.
मित्रांनो शेतावर पोहोचलोय आपण.
खड्डे
शेणखत घेतले पापांनी, शेणखत टाकू राहिलेत आधी बेडवर. बेडवर पसरून घ्यायचं आपल्याला शेणखत. त्याच्यानंतर दाणेदार टाकायचे. दाणेदार टाकल्यानंतर आपल्याला बेड असे ओढून घ्यायच्यात. तसं पाहायला गेलं तर याच्यातच टाकायचं आहे आधी आपल्याला. याच्यामध्ये शेणखत टाकून घ्यायचं आधी दाणेदार, मग नंतर मग सपाट करून असं करायचं आहे. दादा तू काय काम करणार आहे?
दादाला वाढ वाढणार खत वाढणार.
दाताळ्याने खत वाढणार आहे.
हा
आपण शेणखत पूर्ण बेडो असं पसरून घेऊ राहिलोय. शेणखत पसरल्यानंतर आपल्याला खत टाकायचं दुसरं दाणेदार. आता चाललंय सध्या शेणखत पसरायचं काम.
वाडा काय ना
दाद्याचं चाललंय, दाद्याने आणलं वडापाव इथं शेतावर.
एकच वडापाव आणलाय मला म्हणतो खाय.
काय नाही भाऊ
का बरोबर खाऊ एकात आपला दोघांचा भरल का?
काय ना बघा ना बघा ना
हम्म.
एकच वडापाव आणलाय. दाद्या म्हणतोय नानीला का तू पण खाय अर्धा, आणि मला रे मला काय देतो?
तू काय ना
मी खाऊ, मग तू काय खाशील?
आम्हाला मिळून खाऊ.
म्हणून खाऊ.
बरं आवरा लवकर खा, आपल्याला खत पसरून घ्यायचे.
चटणी नाही आणली.
चटणी नको, तिखट राहते चटणी.
थांब तोडून देते मी, थांब. आमच्या दादाला तो वाढता येत नाही, तो नुसता बेसन बेसन काढून खातोय.
चला मित्रांनो, आता खत घेतोय वाहून.
ये ही आपली
आज काय होणार नाही तसं पाहायला गेलं तर, पण मग जेवढं होईल तेवढं करून घेतोय आता.
ही आपली भाजी.
कायची भाजी? बटाट्याची भाजी दाखवतोय. मित्रांनो, मी देतोय शेणखत भरून आता. लय व्हायचंय का?
हा.
काय आणले तो खत भरायला?
लागली.
आला बादली आणली का? म्हणजे तू आता खत वाहून देणार आहे का?
अजून टाका.
हा.
टाकू का अजून? थांब, नानीला देऊ दे टाकून, मग तुला देतो.
आवरा तिकडं संपलं.
थांब.
तुम्हाला दोन दोन टप आणून दिले ते मी एकटी व्हायला आहे.
ठेव.
त्या
दादा आले ना जोडे आता. तुला आणले आले.
तो थोडा मला मदत आलाय.
किती लहान रे बास का? पाय बरं बादली उचलून. थोडा तोडाला का त्या आपच्या आपगी उडाला.
मा- माझं नको ना बोलू.
त्या
जाऊ दे हळू.
डोक्यावर उचलून द्यावा.
दाद्या चालल्या डुलत डुलत, त्याला काही सुधारणा नेमकी. डोक्यावर घेतोय, हातात घेतोय. जड झाले असं बादले दाद्याला. चाल लवकर, हळूच पडशील.
आजच नाही, थांबा, थांबा ना. नाही.
गाण नको भरू. चला टप भरून घेतो आता मी.
ध-
चाल, हे नको भाऊ त्याचं ते येतात. चाल रे परत, चाल वर दुकान आज एक बीच आहे.
मला एक लाख भेटणार, तुम्ही तुम्ही फेमस नाही होणार.
बरोबर, तुला एक लाख रुपये भेटणार आहे. अरे आम्हाला भेटून दे ना कसं बी थोडस, पाच पन्नास तर भेटून दे. चाल, तुला एक लाख रुपये भेटणार आहे. कॅमेरामध्ये गेले रे, कॅमेरामध्ये. चाल, शूट झाली ती आता है ना?
नाही नाही.
नाही येत पैसेवाला नाही घ्यायचा आणि परत म्हणायचा नाही मग. चाल परत.
नाना,
हम्म
हा, लगेच आलो.
एकाच पण काय कोण?
कोणला तुला?
हा नाना, तू
पापाला सांग म्हणा एक लाख रुपये दे.
आ, देणार आहे, देणार आहे.
हा हा
नाही, नाही, देणार आहे नाना, नाना एक लाख रुपये नानी.
देईल देईल.
माझं कोण कुठे?
भरपूर टाका.
भरपूरच टाकतो.
मग दादू तरी तुमच्यापेक्षा चांगला टाकी. दादू टाक, दाखव रे यांना टाकून. नीट नीट बाहेर नाही फेकायचा.
दादा ते तिकडे टाक, तिथं सर्व टाक असं.
तुझ्या सरीला टाक ना.
त्या सरीला तिथं असं टाक सर्व, माझ्या टाक असं सर्व.
नाना कसं टाकू ते बघून घे. कपडे खराब नको करू बाळा.
नाकाद्वारे
तू दाताळा साईडला ठेवा. दाताळा दाखव ना कसा आहे आपला.
हे असं बारीक दाताळ.
त्याला माग वखरे आहे.
मित्रांनो आपलं खत काय पांगून नाही झालं आज. आता चाललोय घरी. चाल दाद्या.
खत सांगतो.
अर्ध्या अर्ध्या सरा झाल्यात आपले, सॉरी आपले अर्धेच बेड झालेत खत पांगून. आता चाललोय घरी, बाकीचं उद्या पांगू. आता
दिल की बात है.
दाद्याचं चाललंय दिल की बात काय गाणे म्हणतोय काय माहिती.
चिकले मला येऊ दे ना पुढं. शेंगुळे, ऐकू.
हा आवर चांगल्या बोलली. दाद्या सांडत सांडत चालू राहिलाय. तू पाहतोय कुठं नेमकी? कांद्याला खत टाकू राहिला का दाद्या? खते घेऊन आला का बादलीत तू?
ते
थांब थांब
टाक कांद्याला चांगला फेक असा.
कांद्याला टाक ना.
उद्या यायचं ते.
पहा आता दाद्याला कांद्याला फेक घाल लावलाय.
त्या बाऱ्यानं पाणी येईल का हो?
नाही येणार. चल दादे,
पापा यो.
पंप मारायचा होता.
पंप मारतो ना थोड्या वेळाने. घरी पोहोचले मित्रांनो. मम्मी काय आली मागं? कोंबड्या सोडल्यात का?
कोंबड्या थोड्या आले.
मम्मीने सोडल्यात कोंबड्या.
ते सगळे खाली
दाद्या गप बोकांडी उडून बसती कोंबडी, माहिती ना.
पकडे बसत त्या राजासारखी नाही आपली कोंबडी.
मित्रांनो घरी पोहोचलोय आपण. आता कांद्याला तर नाशक फवारायचं आपल्याला. गोल आहे, गोल घेतोय पंचवीस एम एल.
प्रतिपंपाला पंचवीस एम एल गोल.
माझ्या ज्या देवा
आणि टारगा सुपर घेतोय. कांद्याला फवारायला जायचं आहे आपल्याला तणनाशक. हे किती पस्तीस एम एल आहे टारगा सुपर.
नको का मग दुसरं घेशील ना त्या जोली. आता तेच बाडायला लागली चूल. मामा,
काय रे?
तू बी फेमस होणार आहे.
हा मी नाही तू
तू बी होणार आहे म्हणलं ना.
मी कस काय होईन?
मग तू कवा होईल? पुढच्या वर्षी गावामध्ये आपल्या पुढच्या वर्षी दोन वर्षांनी.
हम्म. मित्रांनो आता आपण शेतात पोहोचले कांद्याच्या. हे काय खाण्यापुरती लावलेत कांदे, यांना तणनाशक फवारून घेतोय आता. दादा खत घे टाकून, चाल मागाच तू. इकडे नको टाकू, मागं टाक माझ्या.
आपला खत नाशक मस्त आहे.
चापला काढते कांदे मोठं त्यात.
ऊन नाही आहे ना आज?
हम्म.
बा जाणे हा
आता काय सूर्य गेला ना मावळला, आता कुठून ऊन येईल?
चांदू मामा
हम्म आता चांदो मामा येईन.
कालीन
हम्म कांदे नाही थोडे दादा तू.
नाही, मिक्सदार काढून.
मित्रांनो आपला कांद्याला फवारा मारून झालाय, आता चाललोय घरी. फवारा पण संपलाय, एका पंपामध्ये सगळं झालंय आपलं फवारून. चल दाद्या घरी. का थांबायचंय तुला एकदा कांद्यात? तर दाद्या दाद्या बोला ना, टायमाला डाळ घालतो ना त्या बोल ना.
काय
चाल घरी.
येतो ना आता.
नाही थांब येतं कांद्यामध्ये.
आपली चप्पल कुठे?
चप्पल माहिती खिशात आहे.
माझी बेस पण तुझ्या खिशात आहे.
चला मित्रांनो, घरी पोहोचलो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.